Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूरात पोलीस स्मृती दिनानिमित्त अभिवादन सोहळा संपन्न. नागरिकांनी शांतता, कायदा व सुव्यवस्था पाळून पोलिसांविषयी कृतज्ञतेचा भाव ठेवावा, उपविभागीय अधिकारी अरविंद रायबोले यांचे प्रतिपादन. सविस्तर वृत्त असे की आपल्या भागातील सर्वसामान्य नागरिकांनी समाजामध्ये जीवन जगत असताना सामोपचाराने समजून उमजून वागावे. संयम, सहिष्णुतेचा भाव, शांतता, कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे. पोलीस म्हणजे माणसातील माणूस असून त्याच्याविषयी कृतज्ञतेचा भाव ठेवावा, असे आग्रही प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांनी आपल्या अध्यक्षीय समारोपात केले. ते दिनांक एकवीस रोजी मराठवाडा साहित्य परिषद, रोटरी क्लब आणि पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस स्मृती दिनानिमित्त आयोजित पोलीस अभिवादन सोहळ्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार, मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष सत्यनारायण काळे, रोटरीचे अध्यक्ष कपिल बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक आनंद श्रीमंगल यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने महेंद्र खंडागळे, रोटरी क्लबच्या वतीने कपिल बिराजदार, पत्रकारांच्या वतीने कवी अनिल चवळे आणि I M A यांच्या वतीने डॉक्टर अशोकराव सांगवीकर यांनी कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या पोलीस दलातील हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केले. सर्वजण दिवाळीचा सण आनंदोत्सव साजरा करत असताना पोलीस कर्मचारी मात्र आपल्या कर्तव्यावर राहून समाजाच्या सुरक्षिततेची काळजी घेत आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना अरविंद रायबोले म्हणाले की सुख दुःख, विवाह, भजन, कीर्तन, नामस्मरण, कोरोना, समाज स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी पोलिसांची नितांत गरज आहे. अशा तमाम पोलिसांना, हुतात्म्या पोलिसांना मानवंदना करून अभिवादन केले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांचे भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस उपनिरीक्षक आनंद श्रीमंगल, सूत्रसंचालन राम दत्तापुरे आणि तर आभार जिलानी शेख यांनी मानले. या अभिवादन सोहळ्याला मसापचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य मोहिब कादरी, कार्यवाह प्राध्यापक द मा माने, डॉक्टर चंद्रकांत उगिले, साहित्य संगीत कला अकादमीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, आशिष गुणाले, प्राध्यापक विश्वंभर स्वामी, हरिदास तम्मेवार, अनिल फुलारी, प्राध्यापक डॉक्टर नानासाहेब सूर्यवंशी, धीरेंद्र डेले, नरसिंग चिलकवार, डॉक्टर नंदकुमार गुणाले, कवी बालाजी मुंडे, गंगाधर याचवाड, भागवत येणगे यांच्यासह रोटरी मराठवाडा साहित्य परिषद आणि पोलीस स्टेशनचे पोलीस बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. राष्ट्रगीताने अभिवादन सोहळ्याची सांगता झाली. ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.